आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे वरिष्ठ नेते अमित शहा आजपासून राज्याच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. आज दुपारी शहा यांच्या उपस्थितीत नागपूर इथं भाजपाची संघटनात्मक आणि कार्यकर्ता संवाद बैठक झाली. या बैठकीत विदर्भातल्या ६२ मतदारसंघांची स्थिती अमित शहा यांनी जाणून घेतली. तसंच बैठकीला उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शनही केलं. निवडणूक जिंकण्याचा पाया ऊर्जावान कार्यकर्ते आणि संघटना असतो, असं अमित शहा म्हणाले. प्रत्येक नेता हाही कार्यकर्ता आहे असं समजून भारताला सामर्थ्यवान बनवण्यासाठी काम करा, असा सल्ला त्यांनी दिला. विदर्भात भाजपाची स्थिती मजबूत आहे असं सांगत राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार येईल असा विश्वास अमित शहा यांनी व्यक्त केला. या बैठकीला Devendra Fadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, भूपेंद्र यादव आणि हंसराज अहिर, सुधीर मुनगंटीवार हे भाजपाचे नेते आणि आमदार उपस्थित होते. नागपूर दौऱ्यानंतर अमित शहा छत्रपती संभाजीनगर इथं गेले. मराठवाड्यातल्या 48 विधानसभांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संभाजीनगर इथं होत आहे. या सर्व मतदारसंघांचा आढावा या बैठकीत घेतला जाणार आहे. या बैठकीला भाजपाचे स्थानिक नेते उपस्थित आहेत. या बैठकीनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar अमित शहा यांची भेट घेणार आहेत. या भेटीत महायुतीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे.